Evaचा बर्थडे येणार म्हणल्यावर आईची लगबग सुरूच होते. आईला खूप काय काय बनवायचं असतं, त्यापैकीच एक म्हणजे पिनाटा. आणि त्यासाठी आईने घेतले ब्लू शेड्समध्ये स्टीमर, सीझर, स्टॅपलर, फेविकॉल, चिकट टेप आणि कार्डबोर्ड आणि ब्लू शेपमध्ये कटआउट. सुरुवात झाली एका साध्या कार्डबोर्डपासून. आईने दोन ब्लू शेड्स ड्रॉ करून नीट कट करून घेतले. मग त्या दोन कार्डबोर्डच्या मध्ये ब्लूईच्या शेपमध्ये एक कार्डबोर्डची स्ट्रीम व्यवस्थित लावून घेतली, ग्लू डॉटनं फिक्स केली, नीट शेपप्रमाणे अलाईन करून चिटकवलं आणि त्याच्यावर ब्लूईचं ड्रॉ केलेलं कटआउट चिटकवलं. इवा तर अगदी उत्सुक होती, आता काय होणार असं विचारत ती सगळं पाहत होती आणि आई पूर्ण समर्पणाने प्रत्येक छोट्या गोष्टीत मेहनत घालत होती, जणू ब्लूईलाच खरंच जिवंत करायचं असल्यासारखं. आणि सेंटरमध्ये एक छोटंसं झिपलॉक पाऊच, ऑफकोर्स पिनाटा पकडण्यासाठी. आता होता मेजर फन पार्ट, ब्लूईला रंग द्यायचा. एक तर ब्लूई ब्लू, तिचे वेगवेगळे पार्ट्स दाखवण्यासाठी आम्ही डिफरंट शेड्स ऑफ ब्लू घेतले, जेणेकरून सगळे पार्ट्स व्यवस्थित विजिबल होतील. छोट्या झुरमुरा आम्ही एक एक करत कापत तिचे body, tail, legs, hands and ears व्यवस्थित सजवत गेलो. फक्त समोरच नाही, ब्लूईला बाजूला आणि मागे पण स्ट्रीमर्स व्यवस्थित लावून घेतले, कारण आमची Bluey three sixty degree cute दिसायला हवी. आणि आता फायनल टचेस. ब्लूईचे कान, नाक, डोळे आणि तोंड आधीच कट करून घेतले होते, ते फक्त व्यवस्थित प्लेस करायचे होते बस. अशा गोष्टी जेव्हा आपण घरी बनवतो ना, तेव्हा त्या फक्त डेकॉर नसतात, त्या आठवणी बनतात. Eva जेव्हा मोठी होईल ना, तेव्हा याच आठवणी तिच्यासोबत राहतील. लास्टला एक सिम्पल ब्लॅक आउटलाईन आणि तयार झाली आमची हँडमेड Bluey piñata. मेहनत लागली खरं, पण Evaची एक्साइटमेंट बघून सगळं वर्थ वाटलं.